पाटीलतील ग्रामस्थ पालवी चौकात राहणारे सर्व आम्ही ग्रामस्थ या ठिकाणी जिल्हाधिकारी या साहेबांना आमच्या काही अडचणी आणि आमच्या विरुद्ध खोटे प्रचार करून वैयक्तिक दावेतून श्री अजय पार्टे हा वारंवार लोकांना ब्लॅकमेलिंग करण्याचा प्रकार किंवा तुम्हाला आम्ही बसतो आता उपोषणाला बसतो आणि अशा पद्धतीनं माध्यमात व्हिडिओग्राफी करायची फोटो काढायचे आणि खोटी गोष्ट खरी असल्याचं भासवण्याचा प्रकार तो चाललेला आहे याला आळा घालण्यासाठी आम्ही सर्वजण ज्यांच्या विरुद्ध याचं म्हणणं आहे की बाबा ओड्यावरचे पूल काढा वगैरे की जेव्हा ओढ्यावरचे पूल जवळपास तीस ते पस्तीस वर्षापूर्वी आम्ही येण्या जाण्यासाठी तयार केलेले आहे आणि ज्याच्यावर आता सध्या कुठलंही अतिक्रमण नाही तरीसुद्धा त्या माणसाला का वाईट वाटतं आम्हाला माहीत नाही आमचा वैयक्तिक त्याच्याशी कुठलाही वाद नाही विवाद नाही तरीसुद्धा विनाकारण या वयात आम्हाला त्रास देणे हे अत्यंत चुकीचे आणि अयोग्य नसण्यायोग्य नसना, अस नसणारी ही पद्धत आहे खऱ्या अर्थानं जर आपण त्या ठिकाणी जर पाहणी केली तर या ओढ्याचा उगम हा भैरवनाथाच्या महादेव मंदिरापाशी होतो आणि तिथून केवळ पाचशे मीटरवर असणारे हे पूल आहेत सदरचे पूल हे भरपूर उंचीचे आणि पाणी जाण्यासाठी व्यवस्थित असणारे आहेत सदरचा रस्ता दोन हजार साली आमदार अभयशा राजे भोसले यांच्या फंडातून आपण साडेतीन लाख रुपये खर्च करून बांधला त्यानंतर ज्या रस्त्यानं पूर्वी चालता येत नव्हते तो साडेसहा लाख रुपये खर्च करून लक्ष्मण तात्यांच्या फंडातून आपण बांधला त्या पालवी चौकाचं चा सुशोभीकरण किंवा पालवी चौकातील पूर्वीची लोकांना जर परिस्थिती माहीत असेल तर त्यांना निश्चित लक्षात येईल की इतक्या वाईट परिस्थितीत तो चौक होता अक्षरशः त्यावेळेला डुकरांचं कुत्र्यांचं आणि पशूंचं तिथं एवढा वावर जनावरांचा असायचा की त्यावेळेला पूर्वीच्या काळी महिलांना वगैरे स सर्पदंशसुद्धा झाले माझ्या स्वतःच्या आईला सर्पदंश झाला होता आणि अशा परिस्थितीत तिथली दुरुस्ती करण्यासाठी माझ्या सर्व मित्र समूहाच्या सर्व कार्यकर्त्यांनी फार परिश्रम घेतले आणि तो संपूर्ण ओढ्यावरचा तो रस्ता आपण बांधला पालवी चौक सुशोभित केला तरीसुद्धा या माणसाला वैयक्तिक देशातून त्याला काय वाटतं माहीत नाही म्हणून तो उपोषणाला बसण्याची नाटकं करत असतो याला प्रतिबंध म्हणून ही भूमिका आपण कुठेतरी स्पष्ट करावी म्हणून मी आज आपणाला या पालवी चौक आणि तिच्या ओढ्याच्या बाबतीत मी सविस्तर निवेदन करतो आम्ही रिकाल जर चुकीचा काही निर्णय झाला तर आम्ही उपोषणाला बसण्यास तयार आहे तरी प्रशासनानं अशा प्रवृत्तीच्या विरोधी योग्य कारवाई करावी एवढीच माझी विनंती प्रशासनावर राहील आज ओळख करून घेतली आज गेली वीस वर्ष मला वाटतं बापोली पालवी चौकाचं सुशोभीकरण केलेलं आहे माझा अंदाजे मी तर बघते मला वाटतं गोडवेत त्याची जी पूरस्थिती निर्माण होते ती ॲक्च्युली Uh, पूरस्थिती कशामुळे होते गोंड जे काटकोरात पाणी शिरल्यामुळे होते पण विलाकरण लोकलनी काय अजय पार्टी यांनी विलाकरण या बातमीचा विपर्यास करून त्या पुलामुळे पूरस्थिती लेवाला होते आज प्रशासनाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे पण माझ्या माहितीप्रमाणे प्रशासनाने त्या पुलाची सहा करावी आमच्याबरोबर तर सर्वे करावं जर खरंच जर आमच्या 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 याच्यावर आम आम जर पूरस्थिती लिवाय होत असेल तर आम्ही स्वतः तिथं काढू पूल काढू यायला तयार आहे यावर प्रशासनाने यावं गोंडोरी त्याचा अंदाज बघावं पूरस्थिती बघावी काठकोरात कसं पाणी सोडले कॅलो टाईम त्या हिशोबाने बघावं व्यंकटराव बोले शेखर पाटील आमचे पोपटराव मोले आहे यांच्याबरोबर चर्चा करावी माहिती घ्यावी प्रशासनाने आणि जर चुकीची माहिती जर प्रशासनाला कोण देत असेल तर एक मला देखील रवी पवार एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून मला मी आज बापूच्या पाठीशी मला ठाम राहणं गरजेचं आहे कारण मी बापूचे गेली वीस वर्ष बघतोय बापूने या पालवी चौकाच्या सुशोगीकरणासाठी काय केलं आहे पूरस्थिती आल्यावरती बापूने काय आहे कुलाकुला काय काय सल्ले दिले पाणी कसं जावं हे जावं हे पिला कारण कोणी या बातमीचा विपर्यास करत असेल तर त्याला आम्ही आदर घडावर सेवा राहणार नाही बोडोली गावास नमस्कार आज जे आम्ही आज कलेक्टर साहेबांना निवेदन द्यायला आलो होतो गोडोलीतल्या ज्या बेकायदेशीर ओढ्यासंदर्भात जे तथाकथित समाजसेवक आहेत त्यांनी काही आमच्या बोडोली गावातील शेतकरी असतील किंवा ज्येष्ठ नागरिक असतील त्यांना वेटीस धरून नगरपालिकेत आणि जिल्हाधिकारी कार्यालयात त्यांच्या बाबतीत निवेदनं देऊन खोटी निवेदन देऊन ते पूल काढण्यासंदर्भात निवेदन दिलेले आहे आज आम्ही स्वतः कलेक्टर साहेबांना आज आमचं स्वतःचं निवेदन घेऊन आलेलो आहे गोडोली भैरवनाथाचा जो ओढा आहे त्याची खरोखर लांबी आहे ते पाचशे मीटर आहे आपल्या महादेव मंदिर ते कालव्या हॉटेलपर्यंत या दरम्यान जे ओढ्याला जे पाणी येतं आहे त्याचा संपूर्ण आता गेले पाच वर्षे मी त्या पूरस्थितीची संपूर्ण सखोल पाणी केले एक काळंबीचा जो ओडा आहे पलीकडच्या बाजूला त्या ओड्याची रिटेनिंग वॉल पडल्यामुळं त्या ओड्याचं पाणी पालवे हॉटेलच्या पाठीमागून ह्या ओड्याला येते दुसरी गोष्ट म्हणजे सुळाचा जो ओडा आहे म्हणजे आत्ता जी सावित्री फुले गार्डन झालेलं आहे तिथून ज्या पायपा बारक्या बारक्या टाकलेल्या त्या त्या ओड्याचं पाणी ह्या बहिरनाथ वड्याला येऊन त्या वड्याची कॅपॅसिटी संपत आहे त्यामुळं ही पूर्वस्थिती आत्ता आपल्याला दिसते मुळातच ह्या दोन्ही वड्यांचं काम जर झाल्यानंतर ह्या वड्याला पाणीच राहणार आहे पण पूर्वीचे जे आमच्या शेतकऱ्यांनी शिवारात जाण्यासाठी जे बा छोटी छोटी पूल बांधले होती ते आत्ता ह्या तथाकथित समाजसेवकांना खटकू लागलेले की ह्याच्यात की बाबा आपण हेंतला जर त्रास दिला आणि हे या पुलाच्या संदर्भात निवेदन दिले तर याला शेतीशिवारात जाण्यासाठी मार्ग उपलब्ध राहणार नाही आमचं म्हणणं एकच आहे की प्रशासनाने संपूर्ण पुलांची पाहणी करावी ओढे स्वच्छ तर आम्ही आत्ता करून घेतलेले आहेत पण ह्या अशी प्रवृत्ती वेळी जर ठेचली नाही तर असे तथाकथित समाजसेवक पावलं पावली उभवतील आणि समाजाला नाहक त्याचा त्रास होईल या याची प समाजानं प्रशासनानं नोंद घ्या प्रकाराने